इयत्ता सहावी मराठी आता उजाडेल या कवितेचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, 2-3 ओळीत उत्तरे लिहा. अ. किरणांची कलाबूत कधी मोहरेल असे कवीला वाटते? उत्तर, उजाडल्यामुळे गडद अंधार नाहीसा होईल आणि किरणांची कलाबूत मोहरेल असे कवीला वाटते. आ. आनंदाने मृदू गळ्यात कोण गाणार आहेत? उत्तर, उजाडताना आनंदाच्या लाटा फुटतील तेव्हा पक्षी आनंदाने मृदू गळ्यात गाणार आहेत. ई. पानांवर दहिवर केव्हा हसेल? उत्तर, गहिवरलेल्या प्रकाशात दहिवर मिसळेल तेव्हा पानांवर दहिवर हसेल. ई. गारवा कशामुळे थरारेल? उत्तर, उजाडताना पारिजात आपल्या फुलांची उधळण करेल आणि त्या फुलांच्या सुगंधामुळे गारवा थरारेल. उ. प्रकाशाचे महादान कोणते? उत्तर, प्रकाशाने निळे आकाश भरून जाईल हेच प्रकाशाचे महादान असेल. उ. उजाडल्यामुळे कोणते भय संपणार आहे? उत्तर, उजाडल्यामुळे अंधाराचे भय संपणार आहे. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. उजाडल्यामुळे निसर्गात कोणकोणत्या घटना घडतील असे कवीला वाटते? उत्तर, उजाडल्यामुळे गडद अंधार नाहीसा होईल आणि किरणांची कलाबूत मोहरेल. पक्षी कोमल गळ्यातून गातील. वारा पानात हसेल. गहिवरलेल्या प्रकाशात दहिवर मिसळेल. पारिजातक फुलांची उधळण करेल. आ. पहाटेचा आशीर्वाद प्राणांतून उगवेल या ओळीचा अर्थ समजावून घेऊन कवी असे का म्हणतात ते सांगा. उत्तर, रात्रीच्या अंधारामुळे वाटणारी भीती पहाटेच्या सूर्योदयामुळे नाहीशी होते. अंधार ओसरून प्रकाश पसरतो आणि मनात प्रकाशमान झरे उमलतात. हा प्रकाश म्हणजे आपल्याला मिळालेला एक आशीर्वाद आहे. प्रश्न तिसरा, खालील ओळी वाचा, त्याचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. अ. खिन्न आंधळा अंधार आता ओसरेल पार. उत्तर, उदास आणि दुःखी करणारा गडद अंधार सूर्याच्या प्रकाशामुळे आता दूर होईल आणि मनात नवी आशा निर्माण होईल. आ. मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पालवेल. उत्तर, सूर्य उगवताच पक्षी आनंदाने किलबिलू लागतील. त्यांच्या कोमल गळ्यातून जणू गाणी सुरू होतील. ई. आनंदात पारिजात उधळील बरसात. उत्तर, पहाटे पारिजातकाची फुले झाडांवरून टपटप खाली पडतात. सूर्योदयाच्या आनंदात जणू पारिजातकाचे झाड फुलांचा वर्षाव करत आहे. ई. प्रकाशाचे महादान कणाकणात स्फुरेल. उत्तर, पहाट झाल्यावर सूर्याचा प्रकाश सर्व दिशांना पसरतो आणि संपूर्ण निळे आकाश भरून टाकतो. हे सूर्याने दिलेले मोठे दान आहे, जे सृष्टीतील प्रत्येक कणाकणात पोहोचते.
प्रश्न चौथा, आता उजाडेल या कवितेतील एक कडवे दिले आहे, ते वाचा. आता पाऊस पडेल व त्यानंतर काय घडेल याची कल्पना करा. कवितेच्या चार ओळी लिहा. आता उजाडेल कवितेतील जे कडवे दिले आहे त्याप्रमाणे आपल्याला आता पाऊस पडेल अशी एक कविता तयार करायची आहे. चार ओळी त्या कवितेच्या लिहायच्या आहेत. आपण कविता तयार केली आहे. आता पाऊस पडेल, गरजेल गगन सारा, ढग गडगड करतील, थेंबांची बरसात होईल, शेतकऱ्यांचे मन आनंदी होईल. पाचवा प्रश्न आहे, या कवितेतील शब्दांना लावलेली विशेषणे लिहा. अ. आनंदाच्या लाटा. शुभ्र आनंदाच्या लाटा म्हणजे शुभ्र हे विशेषण लावले आहे. गळ्यात, गळ्याला मृदू हे विशेषण लावले आहे. आकाश, आकाशाला निळे हे विशेषण आले आहे. गारवा, गारवासाठी गोड आणि कोवळा ही दोन विशेषणे आली आहेत. सहावा प्रश्न आहे, दान, महादान यासारखे तुम्हाला माहीत असलेले शब्द लिहा. उत्तर, पुरुष, महापुरुष, देव, महादेव, सागर, महासागर, काव्य, महाकाव्य. पुढे आहे, खालील चौकटीत काही शब्दसमूह लपलेले आहेत, ते शोधा व लिहा. आपण काही शब्दसमूह लिहिले आहेत. पहिला आहे पोटात कावळे ओरडणे, 2 डोळ्यात सलणे, 3 वर देणे, 4 कानगोष्टी करणे, 5 कावराबावरा होणे, 6 टवाळकी करणे, 7 कापरे भरणे, 8 वनवासी होणे. याशिवाय आणखी शब्दसमूह या चौकटीत लपलेले आहेत.